नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या 5 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता या 5 योजना कोणत्या आणि हेक्टरी किती रुपये जमा होणार, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, व्हिडिओला एक लाईक करून ठेवा. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या 5 योजनेपैकी महत्वाची योजना आहे भावांतर योजना. तुम्हाला तर माहितच आहे की खरीप हंगाम 2023 मध्ये कमी भावामध्ये कापूस आणि सोयाबीन विकल्याने सरकारच्या माध्यमातून भावांतर योजना म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं आणि यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये विकल्यामुळे सरकार या शेतकऱ्यांना म्हणजे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन चं अनुदान जाहीर करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि हेक्टरी 10,000 रुपये, 2 हेक्टर ऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान सरकार मंजूर करण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि याच अर्थसंकल्पामध्ये जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि याच अर्थसंकल्पामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची तरतूद होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांना हेक्टरी भेटणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जवळपास आपण जर पाहिलं तर आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये 5 योजनेचे 5 हप्ते जमा झालेले आहेत, परंतु 6व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भातली मोठी घोषणा केलेली आहे. आता 6,000 रुपयाऐवजी शेतकऱ्यांना 9,000 रुपये वार्षिक नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून भेटणार आहेत. म्हणजे येणारा नमो शेतकरीचा 6वा हप्ता 3,000 रुपयाचा येणार आहे. आणि जे काही चालू अर्थसंकल्प आहे याच अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत 3,000 रुपयाची अतिरिक्त तरतूद होण्याची शक्यता आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून 10 तारखेला हे अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि याच 10 तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुढचा अपडेट महत्वाचा आहे, ते म्हणजे खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भातलं. मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये 2024चा पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर होऊन सुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापर्यंत पीक विमा जमा झालेला नाहीये. त्यामुळे याच पीक विमा योजनेला एक पर्यायी योजना म्हणून सरकार या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आणू शकतं. जवळपास आपण जर पाहतो इतर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या इतर जे काही शेजारचे राज्य आहेत त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना एक रकमी जे काही शेतकऱ्यांना वार्षिक खरीपमध्ये आणि रब्बीमध्ये जे काही अनुदान दिली जातात ते त्या योजनेची नाव आहेत रयतू भरोसा योजना. म्हणजे या योजनेच्या माध्यमातून म्हणजे पीक विमा योजनेला पर्याय म्हणून आता सरकार या योजनेला पर्याय म्हणून दुसरी योजना आणण्याच्या तयारीमध्ये आहे आणि असं जर झालं तर या अर्थसंकल्पामध्येच याची तरतूद होऊ शकते. त्यामुळे ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे ते म्हणजे अतिवृष्टी अनुदानासंदर्भात. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सप्टेंबर ऑक्टोबर 2024 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, परंतु अद्यापही भरपूर शेतकरी असे आहेत त्यांची केवायसी होऊन सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं नाहीये. त्यामुळे जे काही प्रशासन आहे, प्रशासनाला लवकरात लवकर कार्यवाही करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी वितरणाचे आदेश सरकार या अर्थसंकल्पामधून देऊ शकतो. आणि निधी जर कमी पडला, म्हणजे पैसे जर कमी पडले तर पुरवणी मागणीद्वारे हा निधी मंजूर होऊ शकतो. आणि ही झाली चौथी योजना. पुढचा अपडेट खूप महत्वाचा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातलं. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आतापर्यंत 2 कोटीपेक्षा महिलांना 1,500 रुपये महिन्याला जमा झाले. आतापर्यंत फेब्रुवारीचा महिना अद्यापर्यंत जमा व्हायचा बाकी आहे. त्यामुळे फेब्रुवारी आणि पुढचा जे काय आता चालू आहे मार्च महिना, 8 मार्च 2025 रोजी ज्यांनी फेब्रुवारी आणि मार्चचे 3,000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु जे काय शासनाच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून महिलांना वचन दिलं होतं की आमचं जर सरकार परत निवडून आलं तर महिलांना 2100 रुपये देऊ अशी घोषणा केली होती. आणि त्याच घोषणेप्रमाणे राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून अशी घोषणा करण्यात आलेली आहे की एप्रिल पासून म्हणजे एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा महिना दिला जाणार आहे. त्यामुळे या जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे याच अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद होऊ शकते. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, म्हणजे येणाऱ्या 8 मार्चला 3000 रुपये जमा होणार आहेत. मार्च महिन्याचे 1,500 आणि मागच्या जे काही फेब्रुवारी महिना आहे त्याचे 1,500 आणि एप्रिल पासून 2100 रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आपण जर पाहिलं तर ज्या महिलांच्या नावाने जमीन आहे त्या महिलांना ह्या लाडक्या बहिणींचा लाभ दिला जाणार नाहीये. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना जवळपास पीएम किसान, नमो शेतकरीचे पैसे भेटतात त्या लाडक्या बहिणींना 1,500 रुपयाची जे काही बरोबरी आहे ती करून उर्वरित जर पैसे येत असतील तर त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर नमो शेतकरी योजना, याचबरोबर आपण जर पाहिलं तर कापूस सोयाबीन अनुदान भाव फरक योजना, म्हणजे कमी भावामध्ये कापूस आणि सोयाबीन विकलेले शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पामधून दिलासा भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर पीक विमा योजना असेल किंवा अतिवृष्टी अनुदान, या संपूर्ण प्रश्नाची उत्तरे याच अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. आणि 10 मार्च 2025 रोजी राज्याचं पुढच्या एका वर्षाचं बजेट राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री यांच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. आणि याच अर्थसंकल्पामधून एक दुसरं गुड न्यूज शेतकऱ्यांसाठी देण्याची शक्यता आहे, कारण की सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि आमचं जर सरकार आलं तर परत शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी देऊ असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलं होतं. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, जर या सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना फक्त एकच काम करायचं आहे बँकेच्या माध्यमातून, कारण की आता मार्च एंडिंग सुरू आहे, मार्च महिना सुरू आहे, कोण्याही बँकेच्या माध्यमातून कर्ज वसुलीला आता त्यांच्या माध्यमातून जास्त शेतकऱ्यांना कर्ज भरा, रिन्यू करा असं बोललं जात आहे. कित्येक शेतकऱ्यांचा सुद्धा आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना फोन येत आहेत, तुमचं कर्ज रिन्यू करून घ्या, परंतु ती चूक शेतकऱ्यांनी करायची नाहीये. कारण की जर सरकारने या 10 मार्च 2025च्या अर्थसंकल्पामध्ये जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होऊ शकत नाही. कारण की तुमचं जर कर्ज थकीत असेल तरच तुम्हाला ही कर्जमाफी भेटत असते. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सरकार शेतकऱ्यांचं थकीत कर्ज माफ करत असते. क्रॉप लोन म्हणजे शेतीवरती शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज माफ करत असते. त्यामध्ये आपण जर पाहिलं एक शेतकऱ्यांनी प्रश्न केला होता की दादा कोणकोणत्या बँकेचं सरकार कर्ज माफ करत असतं, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर नॅशनल बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank किंवा इतर ज्या काही शेतकऱ्यांना बँका शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व शेतकऱ्यांचं बँकेचं कर्ज माफ होत असतं. परंतु याच्यामध्ये कोणतंही होम लोन असेल, क्रॉप लोन माफ होईल, परंतु जे काही पाईपलाईनवरती शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं हे या अटीमध्ये बसत नाहीये. त्यामुळे हे शेतकऱ्यांनी समजून घ्यावं. आता या 5 योजनेअंतर्गत जे काही निर्णय होणार आहेत या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधूनच निर्णय होणार आहेत. परंतु आता हे अर्थसंकल्पामध्ये महत्वाची तरतूद शासनाच्या माध्यमातून केली जाऊ शकते. जसे की आपण जर पाहिलं तर विविध शेतकरी नेते असतील, शेतकरी पुत्र असतील किंवा विरोधी पक्ष असतील यांच्या माध्यमातून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर पाहिलं तर विरोधी पक्षाच्या काही आमदारांच्या माध्यमातून जे काही सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून मोठं हे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सरकारलाही कर्जमाफी करणं गरजेचं आहे, कारण की शेतकऱ्यांना हे तुम्ही वचन दिलं होतं आणि तुम्ही शेतकऱ्यांना वचन दिल्यामुळेच तुम्ही सरकार निवडून आलेले आहेत. त्यामुळे एवढ्या मताधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला ही कर्जमाफी जर मिळवून घ्यायची असेल जर त्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विविध जागी आंदोलने असतील, कर्जमाफीच्या प्रत्येक लढ्यामध्ये समाविष्ट सहभागी व्हावं लागेल. याबरोबर आपले शेतकरी नेते रविकांत तुपकर असतील, विविध शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून या आंदोलनाचा सपाटा सुरू आहे. परभणीमध्ये सुद्धा परभणी जिल्हाध्यक्षांनी याच्यामध्ये आंदोलन केलं होतं, धरणे आंदोलन केलं होतं. हिंगोलीमध्ये सुद्धा अर्धनग्न आंदोलन सुरू झालं होतं. परंतु या आंदोलनाला कुठेतरी सरकार दडपण्याचा प्रयत्न करते का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु या कर्जमाफीसाठी एक अनुकूल वातावरण आहे. राज्याचे सर्वेसर्वा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे. त्यामुळे एक आशा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा शेतकऱ्यांना जे काही त्यांनी शब्द दिला ते पूर्ण करतील. आता असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत हा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला ही संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.